म्हणजे असं आपल्या अंगाला असं म्हणजे कुणी शब्द सांगू शकतात, तसं शिक्षकांना नाही सांगू शकत. आपलं असं आहे की त्यांनी म्हणजे घरी आई वडिलांनी आपल्या शाळेची परसबाग आहे बघा. परसबाग तुम्हाला तर माहिती आहे, भरपूर पाऊस वगैरे पडल्यामुळं अं, शेतीत अं, चांगलं पीक येत नाहीये, त्याच्यामुळे आम्ही मल्चिंग केली आणि विद्यार्थ्यांना अगदी सेंद्रिय भाजीपाला वगैरे आपल्याला त्यातून देता येतो. अं, खिचडीमध्ये चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला साहित्य वापरून भाज्या, अं, टमॅटो आहेत, काही बटाटे आहेत, ह्या सगळ्या साहित्याचा वापर त्यासाठी अं, म्हणजे सरांनी एवढा खर्च केला आहे मल्चिंग लावून किंवा समजा जास्त चिकट झाल्यामुळे ते हे होत नाही ना, काय पीक चांगलं येत नाही आणि पीक चांगलं न आल्यामुळे मग त्यासाठी हे सगळा खर्च केला आणि याची एवढी काळजी घेतात सगळे सर, आमचे साहेब सुद्धा आणि सगळे विद्यार्थी, शिक्षक.
चांगलं
आता विद्यार्थ्यांना आपण म्हणतो शेतीतलं काम कसं आहे, तर त्यांना पण अनुभव असेल, कार्यानुभव हा विषय आहे आणि कार्यानुभव विषयामध्ये विद्यार्थ्यांनी त्या तासापुरतं थोडंफार लक्ष दिलं की त्यांना शेतीचे सुद्धा म्हणजे कष्ट, शेतीत कसं कष्ट करायचं, आपले आई वडील कसे कष्ट करतात करतात हे लक्षात येतं.
अनुभव विषय.
आणि त्यामुळे अशा प्रकारची ही शासनाचा उपक्रम आहे, आपण मनाने पण नाही राबवला, शासनाने हा उपक्रम आहे.
म्हणजे
योगायोग आपल्या शाळेत भरपूर जा जागा आहे आणि जागा असल्यामुळं आपल्याला हा उपक्रम करता आला. आणि या अशा अनेक उपक्रमामुळं हे जे काही झाडं आहेत याच्यामुळं आपल्या शाळेचा तालुक्यातून दुसरा नंबर आला माझी शाळा सुंदर शाळामध्ये. मग त्यासाठी सगळेजण खूप प्रयत्न करतात चांगले आणि त्यासाठी आपण सर्व आपल्या विद्यार्थ्यांना दररोज नियमितपणे शाळेत पाठवणे आणि तुम्हाला घेण्याचं कारण किंवा तुम्ही संपर्कात असतात ना बऱ्याचशा महिलांच्या, म्हणजे कल्याणीची कल्याणी म्हणजे नाही माझ्या येऊ शकणार ना म्हणून मी सांगतो ना नाही येणार तर.
हो ना. हो.
एक दिवस आता लेकरांसाठी काहीच हरकत नाही ना यायला, आहे का नाही?
नाही, वेळ काढावाच लागतो.
हा, तसं प्रत्येकाने म्हणजे थोडंसं लक्ष दिलं. मुलींसाठी सेपरेट इकडे शौचालय आहे, त्याची व्यवस्था यायला पाहिजे. हा या, ही शाळेसाठी परसबाग तयार केलेली आहे, शासनाचा उपक्रम आहे आणि त्या उपक्रमामध्ये परसबागेमध्ये म्हणजे वगैरे वापरले जातात. मॅडमला तर माहित असते ना परसबाग पुरं का काय असते ते. <laughs> आधीचीच थोडीशी ही आहे, <laughs> नाहीतर सगळं चांगलं म्हणजे. आणि एक म्हणजे महिला तक्रार निवारण समिती आपण या ठिकाणी शाळेत केलेली आहे की मुलींच्या संरक्षणासाठी.
अं, तुम्ही भाग्यश्रीची आई का? बरं, ह्या बनसूड. तुम्ही शिंदे, अं, श्रावणी हुशार आहे खूप, तुमच्या मुली सुद्धा आहेत. मॅडम तर आहेत माहिती, अं, समरीनची मम्मी. आणि तुम्ही संस्कृतीची मम्मी.
संस्कृती.
बरं बरं, छान आहे. सं अं, ऐश्वर्याची आई. आणि तुम्ही ज्ञानेश्वरी आली का? ज्ञानेश्वरी शाळेत ज्ञानेश्वरीचं पण काय, तिचं वय अगोदर तिथं लावतानाच मोठं लागण्यात आलं ना.
आले. सरने तिला घेतलंच नाही अगोदर.
हा, त्यावेळेस ती थोडीशी अं, उंची कमी असल्यामुळे.
हा.
हुशार आहे, टॉपर आहे ती सुद्धा, खूप छान आहे.
त्याच्यामुळेच त्या परीक्षेत बसवायची होती ना ती.
हा, पण त्या परीक्षामुळे बसता ये- आलं नाही तिला त्याच्यामुळे.
वय जास्त दाखवायले.
हो हो हो, ओके, चला मग.
हम्म.
हम्म.
छान केली परत बा.
हो, परसबाग आहे सगळे, म्हणजे येते ना त्याचा, नाही का?
हम्म. हो. हम्म.
हा.